आपण आज करतोय masala papad जेवणासोबत खायला. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आणि हो, रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा. बघा पापड असं ताव्यावर भा आम्ही अगोदरच ता भा पापड भाजलेले, पण तुम्हाला दाखवायसाठी पापड फक्त ताव्यावर ठेवलं आहे मी. तावा छान गरम करून घ्यायचा आणि पापडाने असं शेकून घ्यायचं. असं छान असं कडक होतो पापड. हवं तर तुम्ही तेल लावू शकता याला. बघा आपण आता मसाले टाकून घेऊया. तिखट चवीप्रमाणे, थोडंसं मीठ, हलकंसं कांदा टाकून झालाय. बघा थोडासा चाट मसाला याच्यावर, थोडंसं टमाटर बारीक चिरलेलं, भाज्या तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे, आणि सांबार आणि थोडीशी शेव. यावर जाईल लिंबाचा रस थोडंसं. तयार आहे आपला masala papad. आता तुम्ही हवं तर तुम्हाला थोडंसं पुन्हा चाट मसाला टाकू शकता, गरज असेल तर, नाही तर काही हरकत नाही. याप्रमाणे आपण सगळेच पापड masala papad तयार करून घेतले. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.